HSRP number plate म्हणजे काय, किती दंड भरावा लागेल, दंड वाचवण्यासाठी काय करावं लागेल, यासाठी आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. तर सरकारने दिलेली 15 ऑगस्टची तारीख संपत आहे, तर त्यामुळेच आता तुम्हाला जर तुम्ही नंबर प्लेट नसेल काढली तर तुम्हाला नक्कीच दंड भरावा लागेल. पण तो दंड किती भरावा लागेल यासाठी आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर त्यासाठी आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण HSRP number plate म्हणजे काय हे समजून घेऊ. HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. ही प्लेट ॲल्युमिनियम धातूपासून बनवलेली असते. त्यावर क्रोमियम आधारित होलोग्राम असतो. तसेच परमनंट लेझर इनग्रेव्हिंग आणि पिन लॉक रिवेटिंग सिस्टीम या पद्धतीने ही प्लेट सेक्युर केलेली असते. याचा फायदा म्हणजे ह्या नंबर प्लेटचे फीचर्स चोरी होणे, बनावट नंबर लावणे किंवा गाडीची ओळख बदलणे या गोष्टीपासून संरक्षण करतात. प्रत्येक HSRP प्लेटवर एक युनिक लेझर कोड असतो. यामुळे खरे वाहन व चोरीचे वाहन ओळखणे सोपे जाते. त्यामुळे तुमचे वाहन जर चोरीला गेले तर पोलिसांना ते शोधणे एकदम सोपं होऊन जाते. आतापर्यंत किती वाहनांना HSRP number plate लावण्यात आलेले आहेत हे जाणून घेऊया. एकूण जुनी वाहने ही 2,54,90,159 होती, तर HSRP plate बसवलेली वाहने फक्त 20% होती. अंदाजे नोंदणी न केलेली वाहने म्हणजेच HSRP number plate न बसवलेली वाहने ही 70 टक्क्यांच्या वरती आहेत. त्यामुळं फक्त नोंदणी केलेली वाहनं ही 10% आहेत, म्हणजे 70% लोकांनी अद्याप ही नंबर प्लेट बसवलेली नाही. केंद्र सरकारने 2000 पूर्वीच्या सर्व वाहनांसाठी ही प्लेट बसवणे अनिवार्य केलेले आहे. 1 जानेवारी 2000 पासून ही मोहीम सुरू करण्यात आली होती. त्याची शेवटची तारीख ही 15 ऑगस्ट 2025 ही होती. त्यापूर्वी सरकारने 3 वेळा मुदतवाढ दिलेली होती. HSRP number plate बसवली नाही तर किती दंड भरावा लागेल, तर तुम्ही पाहू शकता, नंबर प्लेट बसवली नाही तर किमान तुम्हाला 10,000 रुपयाचा दंड होऊ शकतो. सरकारने अद्याप मुदतवाढ केलेली नाही तरी कमीत कमी तुम्हाला 10,000 रुपयाचा दंड होऊ शकतो. तर यावरती उपाय काय, प्लेट न बसवल्याचा दंड कसा वाचवायचा किंवा यावरती उपाय काय, तर HSRP number plate ही तुम्ही ऑनलाईन जाऊन बुक करावी आणि तुमची गाडी पकडली गेल्यास त्यानुसार तुम्ही तुम्ही जी डाउनलोड केलेली रिसिप्ट असेल ती ट्रॅफिक पोलिसांना दाखवावी. त्यानुसार तुमचा 10,000चा दंड वाचू शकतो. त्यामुळं तुम्ही जर अद्यापही HSRP number plate book केली नसेल तर लवकरात लवकर प्लेट बुक करा, नाहीतर तुम्हाला 10,000चा किमान दंड पडला जाईल. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला नक्की फॉलो करा.